राजकोट किल्ल्यातील घाईघाईत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे झालेल्या अनावरणाला राज्य व केंद्र सरकारची निवडणूक जुमला व्यवस्था आणि त्यानंतर कमालीची अनास्था हीच त्याचे नुकसानीला कारणीभूत आहे. त्यांचे निष्काळजीपणाचा व हयगयीचा तीव्र शब्दात मी निषेध करतो आणि आमच्या आराध्य देवतेबाबत श्रद्धेचा केलेला अनादरबद्दल दुर्दैवी घटनेची न्यायालयीन चौकशी झालीच पाहिजे, अशी मागणी शिवसेना उबाठाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदीप सरवणकर यांनी केली आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मालवण तालुक्यातील राजकोट किल्ल्यावर काही महिन्यापूर्वीच निवडणुकीचा एक भाग म्हणून मतदारांना आकर्षित करण्यासाठी क्षत्रिय कुलावंत हिंदवी संस्थापक राजाधिराज महाराज छत्रपती महाराज शिवाजी महाराज यांचा पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. त्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबसुद्धा या ठिकाणी आले होते. भरपूरशी अलोट गर्दी त्या मालवण किनारी समुद्रावर तो कार्यक्रम झाला होता. अलोट गर्दी त्यासाठी छत्रपतींना मानवंदना देण्यासाठी त्या ठिकाणी गेली होती. परंतु त्या ठिकाणी जो राजकोट किल्ल्यावर पुतळा उभा केला गेला होता, त्या आज पुतळ्याचं नैसर्गिक आपत्ती असेल किंवा काही कारण असेल, त्याची एक न्यायालयीन चौकशी व्हायला पाहिजे. त्या पुतळ्याचं आज नुकसान झालेलं आहे. एक प्रकारे आमच्या श्रद्धेची त्यामुळे विटंबना झालेली आहे. यासाठी राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, ज्यांनी घाईघाईत गाड घालून निवडणुकी फक्त डोळ्यावर समोर ठेवून हे पुतळ्याचं अनावरण त्यावेळी केलं आणि त्यानंतर सुद्धा एकदा अनावरण झाल्यानंतर सुद्धा त्यांची एक आमच्या श्रद्धेची त्यांनी निगा राखायला पाहिजे होती. त्यांनी निष्काळजीपणा होऊ द्यायला नाही पाहिजे होता. कारण जेवढी अलोट गर्दी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला आले होती, त्याच्यापेक्षा प्रत्येक धर्मातले जातीतले लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत एक श्रद्धा ठेवून असतात. आम्ही खास करून उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेचे लोक आमच्या प्रत्येक भाषणाची जी सुरुवात महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन करत असतो. आज अशा प्रकारे जेव्हा नुकसान होतं तेव्हा आमच्या कुठेतरी श्रद्धेची विटंबना होते असं आम्हाला वाटतं. त्याचा खेद आमच्या मनात निर्माण होतो आणि ह्या सरकारबद्दल, ह्या खेदातून, ह्या महाराष्ट्र सरकारच्या निष्काळजीपणाबद्दल, हयगईबद्दल आणि केंद्र सरकारच्या त्यांच्या असलेल्या ह्या निष्काळजीपणाबद्दल आणि हयगईबद्दल मी स्वतः तीव्र निषेध करत आहे.